नमस्कार, Maharashtra प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर मला संपर्क साधा, आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. चला तर आता एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, लातूरमध्ये बार्शी रोड जिल्हा परिषदच्या बॅक साईडला काळगे हॉस्पिटलपासून अगदी जवळ व केशवराज शाळेपासून अगदी जवळ व दयानंद कॉलेजपासून अगदी जवळ असलेले व सुंदर अशा लोकेशनमधील एक लोड बेरिंगचे घर घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, 11 रूमचे सुंदर असे घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. चला तर आपण आता पाहू शकता, सुंदर असे लोकेशनमधील असलेले हे 11 रूमचे घर आहे. चला तर मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, Maharashtra प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला तर आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. पाहू शकता, हा समोरील जो रस्ता आहे जिल्हा परिषदच्या बॅक साईडला असलेले हे घर आहे. पाहू शकता, अगदी चांगल्या लोकेशनमधील असलेले हे व सुंदर लोकेशनमधील असलेले हे लोड बेरिंगचे सुंदर असे 2 मजली घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, दिशा उत्तर दिशा आहे. सुंदर असे कंस्ट्रक्शन केलेले हे घर विक्रीस आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया. चला आतमध्ये तुम्ही पूर्ण पाहू शकता, पाण्याचे बोर आहे, नळाचे कनेक्शन आहे. महानगरपालिका हद्दीमध्ये असलेले हे घर विक्रीस आहे. अगदी याच बाजूला एक रूम आहे. नळ बोर आहे. सुंदर असे कंस्ट्रक्शन असलेले हे घर विक्रीस आहे. अगदी ह्याच बाजूला एक रूम आहे. किराणा दुकान तुम्ही पाहू शकता, इथे एक रूम आहे. असे 11 रूमचे हे घर आहे. पूर्ण घराचा व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे, पाहू शकता. अगदी ह्याच बाजूला एक रूम आहे, रूम पाहू शकता. 11 रूम हे भाड्याने दिलेले आहेत व रेंटने दिलेले आहेत, पाहू शकता. अगदी ह्या बाजूला टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. अगदी ह्या बाजूला सेकंड रूम तुम्ही पाहू शकता. हा सेकंड रूममध्ये तुम्ही पाहू शकता, अगदी सुंदर असे हे सेकंड रूम आहे. स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता.
हा किचन रूम तुम्ही पाहू शकता, किचन रूम आहे. किचन रूमच्या अगदी बाजूला एक रूम आहे. सेकंड फ्लोअर आलेलो आहोत. सेकंड फ्लोअरती रूम तुम्ही पाहू शकता.